महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं घोटाळ्यांची मालिका आहे आणि प्रशासकाचं यावर नियंत्रण नाही आहे हे आपल्या लक्षात येत असेल. आताच एका गरीब माणसाकडनं बावीस हजार रुपये खोटी टॅक्सची रसीद टाकून धरमपेठ झोनमध्ये वसूल करण्यात. हा दलाल धरमपेठ झोनमध्ये बसला होता. बावीस हजार रुपये त्याच्याकडनं टॅक्स घेतला आणि रसीद पावती खोटी दिली. नंतर माहीत झालं की हा धरमपेठ झोनचा माणूसच नाही आहे, हा एजंट होता कोणीतरी. त्या माणसाला तसाच टॅक्स लागून आला, तो तिथे गेला, मग तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं ते साहेब चालले गेले. तर अशा पद्धतीनं गरीब लोकांना लुटण्याचं काम आताच एक भागवत म्हणून कर्नल आहे, ते अहमदाबादला आपल्या कर्तव्यावर रुजू आहेत सैन्यात. ते सत्तावीस महिन्यापासनं महानगरपालिकेमध्ये हेलटापा घालत आहे, त्या लोकांशी संपर्क साधत आहे. एका त्यांच्या धनकोलीच्या भूखंडावर नियमबाह्य पद्धतीनं दवाखाना बनवण्यात आला आहे, रहिवासी भूखंडावर. त्याच्यात पूर्ण अनियमितता आहे, त्याच्यात लीगल ओपिनियन विरोधात आलेला आहे, कोर्टाचे ऑर्डर्स आहे. इतकं सगळं असताना ते प्रशासकाला वारंवार सांगून सुद्धा प्रशासक कुठल्याही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही. याचाच अर्थ असा आहे की हे सगळे काम करणाऱ्यांवर प्रशासकाचं संरक्षण आहे. आज कचरा कंपन्या कचरा उचलत नाही आहे, त्यांना प्रशासक काही म्हणू शकत नाही आहे. आज अमृत योजनेमध्ये मोठमोठ्या ठेकेदारांनी करोडो रुपये केंद्र शासनाचे घेऊन पळाले लाईन टाकण्याच्या नावावर. त्या लाईनची दुर्दशा काय आहे, तिथले रस्ते खोदले, लोक कसे जगत आहे, त्या कंत्राटदारांना म्हणू शकत नाही आहे काही. मला वाटते की यांच्या नियंत्रणामध्ये काम करणारे कंत्राटदार नाही आहे, यांच्या नियंत्रणामध्ये खालचे अधिकारी आहे नाही. फायरची एन ओ सी द्यायला पैसे, बिल्डिंगचा नकाशा मंजूर व्हायला पैसे, नकाशा बरोबर असला तरी काहीतरी त्रुटी करून लोकांकडनं वसुली करायची एजंट बसवून. तर हा धंदा जर या नागपूर शहरात चालू आहे, मला वाटते की महानगरपालिकेत जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर एक सगळ्यांची बॉडी असते, ती बॉडी असली की सभागृह होते आणि सभागृहात कुठलाही अन्याय झाला त्याच्यावर चर्चा होते. त्या चर्चेत जर अधिकारी दोषी झाला तो स्पॉटवर महापौर तिथे आदेश देऊन सस्पेंड करू शकतो. परंतु इथे सत्तावीस वर्षापासनं महानगरपालिकेत बॉडी नाही आहे आणि याचाच फायदा घेत सगळे अधिकारी हा प्रशासक म्हणून शहरातल्या जनतेला लुटत आहे. शहरातल्या जनतेच्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचे काम रखडून ठेवले आहेत आणि पूर्ण शहर अस्ताव्यस्त केलं आहे. याला जबाबदार प्रशासक आहे आणि जर शासनाने या प्रशासकाला याचा जाब विचार, आमची मागणी आहे की सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळात जितके नकाशे मंजूर झाले असेल, जितके टेंडर झाले असेल, याची एक जशी नंदलाल कमिटी बनली होती आणि दोन हजार मध्ये ज्या नगरसेवकांना दोषी ठेवून गुन्हे दाखल झाले होते, शंभर नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाले होते. तर मग हे गुन्हेगार असेल तर यांच्यावर का नाही गुन्हा दाखल व्हावा? जेव्हा शंभर नगरसेवकांवर त्यांनी सुचवलेलं काम अधिकाऱ्यांनी केलं म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते, तर मग या प्रशासकावर सत्तावीस महिन्यामध्ये ज्या अनियमितता झाल्या त्याच्यावर गुन्हा का दाखल होऊ नये? कारण की जबाबदार हा प्रशासकच आहे. ही मागणी आम्ही राज्य शासनाकडे केली आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ही मागणी आम्ही जोरात धरू आणि नागपूरच्या नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
हक्कभंगाचा प्रस्ताव
हक्कभंगाचा सुद्धा प्रस्ताव टाकलेला आहे मी. जे आम्हाला आयुध मिळाला विधानसभेत की आमचा जो हक्क आहे आम्हाला सामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचा, आणि तो त्याच्यावर जर अधिकाऱ्यांनी कार्य नाही तर हक्कभंग बनतो, तो प्रस्ताव मी टाकलेला आहे.
न्यायपालिकाच्या विरोधातही काम करत आहेत.
आता हे न्यायपालिकेच्या विरोधात आहे नाही आहे, लोक उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. शासनाच्या निदर्शनास आणून देणं आमचं काम आहे आणि हे काम यासाठी आहे की शहरातली जनता रस्त्यावर येऊ नये, या शहरातली शांती नांदावी, ज्या मूलभूत सोयी सोयी सुविधांसाठी ही महानगरपालिका बनली आहे त्या लोकांना मिळावा, लोकांची लूटपाट तिथे होऊ नये, यासाठी सगळे काही आमचे आहे.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये.
सर हिंदी में, सर हिंदी में दीजिए.